दक्षिण सोलापूरमध्ये कांग्रेस नेते नव्हे तर कार्यकर्तेच किंगमेकर. सोलापूर लोकसभा निवडणुकीत लागलेल्या निकालामध्ये नेते नव्हे तर काँग्रेस कार्यकर्तेच किंगमेकर ठरलेत. यावेळी जनतेने बीजेपीचे चारशे खासदार आणा म्हणत आहेत. नेमकं बीजेपीचे संविधान तरी बदलणार नाहीत ना, अशी भीती संपूर्ण देशभरातील जनतेला वाटली आणि त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात याचा प्रभाव जनतेमध्ये दिसून आला. महाराष्ट्रात एम फॅक्टर म्हणजेच मराठा, मुस्लिम, मागासवर्गीय मतदान महाविकास आघाडीबरोबर असल्याचे दिसले. मराठा आरक्षणामुळे जरांगे पाटील यांचा फटका बीजेपी महायुतीला बसला. त्याच धर्तीवर सोलापूर दक्षिणमध्येही बलाढ्य माजी सहकार मंत्री तथा दोन वेळा आमदार राहिलेल्या आमदार सुभाष देशमुख यांच्या मतदारसंघातून काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना नऊ हजारपेक्षा जास्त मतं मिळाली. सुभाष देशमुख यांनी भरपूर प्रमाणात निधी देऊन सुद्धा ग्रामीण भागातून काँग्रेस पक्षाला मताधिक्य भेटलं. यामुळे बीजेपीमध्ये चिंतेचा विषय आहे. दक्षिण सोलापूरमधील काँग्रेस नेत्यांपेक्षा कार्यकर्तेच निवडणूक हाती घेतल्याने मताधिक्य भेटल्याची चर्चा आहे. सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्या निंबर्गी गावातून बीजेपीला काही मतांचा लीड मिळालाय. मंद्रुपमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस युवक सचिव अनंत म्हेत्रे यांच्या बूथवर तीनशे एकतीस मतांनी बीजेपी लीड आहे. यावरूनच कळतं की नेत्यांपेक्षा कार्यकर्ते मजबूत आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे नेते गट तट न केल्यास या मतदारसंघातून सुभाष देशमुख पराभूत होऊ शकतात, अशी चर्चा दक्षिण सोलापूर मतदारसंघात आहे.